बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध यांचा जन्म वैशाख महिन्याच्या पौर्णिमेला झाला, म्हणून या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असे म्हणतात. आज गौतम बुद्धाची दोन हजार पाचशे शहाऐंशीवी जयंती साजरी केली जात आहे. जगभरात बौद्ध धर्माचे अनुयायी आहेत. चीन, जपान, श्रीलंका, दक्षिण कोरिया, बर्मा, थायलंड ही बौद्ध राष्ट्रे आहेत. त्यापैकी थायलंडमधल्या बँकॉकच्या वाट ट्रेमिट या बौद्ध विहाराला काही दिवसापूर्वी आम्ही भेट दिली. हे विहार गोल्डन बुद्धा म्हणून ओळखलं जातं. अतिशय भव्य दिव्य आणि तितकी सुंदर या विहाराची रचना आहे. नावाप्रमाणेच या विहारात गौतम बुद्धांची सुवर्ण मूर्ती आहे. गौतम बुद्धांच्या या विहारातील मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर त्यांच्या शांती आणि संयमाच्या शिकवणीची प्रचिती आपोआप येते. गोल्डन बुद्धा म्हणून ओळख असलेल्या मूर्तीची खास वैशिष्ट्ये पहा. ही मूर्ती नेमकी कधी तयार करण्यात आली याबद्दल ठोस पुरावे नाहीत, पण काही अभ्यासकांच्या अंदाजाने सुखोथाई राजवंशाच्या शैलीत ही मूर्ती तयार झाली. सतराशे सदुसष्ट दरम्यान म्यानमारमधून थायलंडवर आक्रमण केलं जात होतं. या आक्रमणापासून मूर्तीचं संरक्षण व्हावं आणि मूर्ती पळवून नेली जाऊ नये म्हणून त्यावर प्लास्टर लावण्यात आलं. काही वर्षानंतर एकोणीसशे चोपन्न साली बँकॉकमधील नवीन बांधण्यात आलेल्या बौद्ध विहारात ही मूर्ती हलवण्यात येत असताना ती पडली आणि या मूर्तीचं खरं वास्तव जगासमोर आलं.